नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या maharashtra राज्यात फॉक्सकॉन कंपनी आणि वेदांत कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने semiconductor प्लांट उभारण्यात येणार होता. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या maharashtra राज्यात semiconductor चिप बनवण्यात येणार होत्या, परंतु आता हा प्लांट गुजरातमध्ये उभारण्यात येणार आहे. गुजरातच्या अहमदाबादमध्ये हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्यामुळे सध्या हा प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातला शिफ्ट झाल्याचं चर्चेत आहे. ऐकाहोच्या आजच्या भागात आपण फॉक्सकॉन प्रकल्प संदर्भातील माहिती जाणून घेऊया. आपल्या भारत देशातील वेदांत कंपनी आणि Taiwan देशाची फॉक्सकॉन ही इलेक्ट्रिक कंपनी मिळून हा semiconductor प्लांट उभारणार होतो. हा semiconductor plant 1.54 lakh crore इतक्या रुपयांची गुंतवणूक करून उभारण्यात येणार होता. या प्रकल्पांतर्गत joint venture, display FB manufacturing unit, semiconductor assembling आणि टेस्टिंग युनिट हे उभारण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे हा प्रकल्प आपल्या देशाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. गुजरातच्या अहमदाबादमध्ये 1000 एकर क्षेत्रात हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. 60-40 प्रमाणात भागीदारी करून हा प्रकल्प दोन्ही कंपन्या उभारणार आहेत. या प्रकल्पामुळे देशाच्या आणि राज्याच्या GDPमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्याचप्रमाणे राज्यातील स्थानिक इलेक्ट्रिक कंपन्यांना चालना मिळणार आहे. मुंबई पुणे महामार्गातील तळेगाव MIDCच्या टप्पा क्रमांक 4 मधील जमीन फॉक्सकॉन वेदांताला देऊ करण्यात आली होती. ही संपादन प्रक्रिया मागील 4 वर्षापासून सुरू असून शेतकऱ्यांच्या सातबारावर MIDCचा शिक्का देखील पडलेला होता. इतकंच नाही तर शेतकऱ्यांना काही प्रमाणात मोबदला देखील देण्यात आला होता. संपादित करण्यात येत असलेल्या एकूण जमिनीपैकी सुमारे 1000 एकर जमीन फॉक्सकॉन वेदांताला देण्याचं राज्य सरकारने कबूल केलं होतं. त्याशिवाय गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन म्हणून अनेक प्रकारच्या सवलती तसेच सुविधा राज्य सरकारने देऊ केल्या होत्या. एका अर्थाने या कंपनीसाठी राज्य सरकारने रेड कार्पेट अंथरलं होतं. याचा परिणाम म्हणून कंपनीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला होता. प्रकल्प उभा राहिल्यानंतर सुमारे 2 लाख लोकांना रोजगार मिळणार होता. त्यामुळे हा प्रकल्प महाराष्ट्राच्या औद्योगिक भरभराटीसह स्थानिकांच्या जीवनात बदल आणणारा ठरणार होता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून कंपनीसोबतचा व्यवहार अंतिम टप्प्यात होता. मात्र घडलं वेगळंच. हा प्रकल्प महाराष्ट्राऐवजी गुजरातमध्ये होणार अशी बातमी अचानकपणे झळकली आणि एकच गदारोळ उडाला. सुरुवातीला इथल्या शेतकऱ्यांनी प्रकल्पासाठी जमीन देण्यास विरोध केला होता. मात्र त्याचे महत्त्व पटल्यानंतर त्यांनी स्वतःहून जमिनी देऊ केल्या. आपल्या जमिनीवर मोठा प्रकल्प उभा राहणार असल्याचा त्यांना आनंद होता. मात्र आता शेकडो शेतकरी आणि ग्रामस्थांचा अपेक्षाभंग झाल्याचं ते सांगतात. या प्रकल्पामुळे स्थानिक तरुणांच्या हातात काम मिळेल, व्यावसायिकांना छोटी मोठी कंत्राट मिळतील, तसंच या भागाचा विकास होईल असं ग्रामस्थांना वाटायचं. आता मात्र त्यांनी पाहिलेल्या उज्ज्वल भविष्याचं स्वप्न हे स्वप्नच ठरतं की काय अशी भीती त्यांच्या मनात आहे. मेगा प्रोजेक्ट महाराष्ट्रात यावा यासाठी केंद्र शासनातर्फे लागणारे सहकार्य घेण्यात येणार आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते.
पण वेदांता समूहाचे अध्यक्ष अनिल अग्रवाल यांनी मंगळवारी या गुंतवणुकीसाठी गुजरातची निवड केल्याचे जाहीर केले. महाराष्ट्रात दुसरा प्लांट उभारण्याचा विचार करू असेही अनिल अग्रवाल यांनी सांगितले. पण तोंडाशी आलेला घास गुजरातने हिसकावून घेतला. या प्रोजेक्टमुळे उभे राहणारे पूरक छोटे मोठे उद्योग, लाखोंचा रोजगार, शेकडो कोटींच्या कर महसुलास आता महाराष्ट्र मुकला आहे. नव्याने सत्तेत आलेले शिंदे फडणवीस सरकार हे मोठं अपयश असल्याची जोरदार टीका विरोधकांनी केली आहे. परंतु हा प्रकल्प गुजरातमध्ये गेल्याने महाराष्ट्र राज्याचे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.